हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या Shabdvel & Vlogsमध्ये मी पल्लवी पाटील तुमचे स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदात, मजेचा आणि सद्गुरू कृपेने चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा जो ब्लॉग असणार आहे तर काही कुर्तीज मागवल्या होत्या, ओनली कुर्तीज आहेत फक्त. तर त्या कुर्तीज कशा आहे, त्यांच्यावरची प्रिंटवर्क कशी आहे, त्याचप्रमाणे स्वस्तामध्ये सिम्पल अँड सोबर त्या कुर्तीज मला मिळालेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा, सर्व लॉंग कुर्तीज आहे. तर बघू शकतात, छान असते, मस्त फ्लावर काढलेले आहेत. त्यानंतर सेकंड नंबरची आहे बघा. तर यामध्ये ही कुर्ती जी आहे ती दोन कलरमध्ये आलेली आहे. लाईट गोल्डन जी म्हणतो तर ती लेगिन्ससुद्धा आपण त्याच्यावर घालू शकतो किंवा त्यानंतर पिंक ब्लॅक कलरची लेगिन्ससुद्धा त्यावर चालू शकते. तर बघू शकतात, अशी याची संपूर्ण डिझाईन आलेली आहे. त्यानंतर हा जो आहे तर हा एक मी ट्राय केला होता स्कूलमध्ये. तर एक मिनिट, ज्यावेळेस मी घेतले हे आणि त्यावेळेस मी जेव्हा ट्राय करत होती त्यावेळेस माझ्याकडे एक ताई आल्या क्लायंट आणि त्यांना ते कुर्तीज खूप आवडले. हा सेट जो होता तर तो हा 6चा मागवलेला होता, त्यातील आता माझ्याकडे 4च राहिले आहे. 2 त्या म्हटल्या मला देऊन टाका, मला आवडल्या, तर त्यांनी नेलेला आहे. म्हणजे खूप असं सुंदर आहे. कापड जो आहे तर तो क्रेपचा आहे, परंतु वाटत नाही क्रेपचा. हा तर ग्रीन कलरचा जेव्हा मी घातला त्यावेळेस वाटत नव्हता की हा कापड जो आहे तर तो क्रेपचा आहे. तर या ठिकाणी बघू शकतात, अशी पूर्ण डिझाईन आहे याच्यावर. सुंदर अशी दोघं साईडला वर सुद्धा प्रिंट आहे आणि खाली जे आहे तर दोघं साईडला प्रिंट आहे आणि आत जे आहे तर ते असं पूर्ण रिकाम आहे, बघू शकतात. तर असं सुंदर आहे. नंतर हा जो होता तर माझा घरचा होता हा, आणि 6 होते तर त्यातले 4च राहिले. योगायोगात तुम्हाला 4च दाखवावे लागतील, तसा मी तुम्हाला फोटो टाकेल. त्यानंतर ह्या बघा किती सुंदर आहे. दोघं साईडला पट्टा वर्कमध्ये जी असते तर ती डिझाईन दिलेली आहे पट्ट्यामध्ये आणि मध्ये असे सिंपल फुलं दिलेले आहे आणि साईडला बघू शकतात असे सर्कल्समध्ये आणि चेक्स जे असतात तर त्यामध्ये डिझाईन दिलेली आहे. बघा छान असं प्रिंटआउट छान केलेलं आहे. त्याच्यावर प्रिंटआउट चांगला असल्यामुळे असं वाटत नाही की तो क्रेपचा कपडा आहे. जेव्हा मी ग्रीन आणि हा जेव्हा मी ट्राय करून बघितला तर असं वाटतच नाही आहे की तो क्रेपचा कपडा आहे. त्यानंतर तुम्हाला समोर व्हिडिओसुद्धा दिसत असेल की अंगावर असं वाटत नाही आहे. तुम्ही याच्यावर व्हाईट लॅगिन्स किंवा त्याच्यानंतर याच्यामध्ये स्काय ब्ल्यू कलरची जी लॅगिन्स आहे तर ती स्काय ब्ल्यू कलरची सुद्धा लॅगिन्स घालू शकतात, बघू शकतात. तर खूप असे सुंदर हे कुर्ते आलेले आहे. हे कुर्ते मला फक्त कुर्तीज मला या फक्त 663मध्ये पडलेल्या होत्या. 6 म्हणजे एक कुर्ती 110 रुपयाला. असं नाही की एखाद्या कापडाची किंवा एखाद्या वस्तूची जेव्हा किंमत कॉस्ट जी आहे तर ती खूप जास्त असते तेव्हाच ती वस्तू चांगली असते. काही वेळेस असं होतं कमी कॉस्टमध्ये देखील आपल्याला चांगल्या वस्तू ज्या आहेत किंवा चांगले ज्या व्हरायटी आहेत तर त्या मिळून जात असतात. त्यानंतर मी पहिल्यांदाच मिशोवरून असं म्हणजे मला ऑनलाईन कपडे वगैरे आवडायचे नाही, परंतु मागून घेतले तर खूप सुंदर असे आलेले आहेत. तर मी घेतलेल्या या कुर्तीज तुम्हाला कशा वाटल्या आणि सिम्पल आणि सोबर आहे वापरण्यासाठी. जर आपण एखाद्या ठिकाणी स्कूलमध्ये वगैरे जॉबला असू किंवा कंपनीमध्ये जॉबला असू तर आपल्याला जर एखादी तासासाठी ही कुर्तीज घालून जायची असेल तर खूप सिम्पल आणि सोबर आहे. बोललेल्या कुर्तीज या तुम्हाला कशा वाटल्या हे सुद्धा सांगा. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं जे Shabdvel & Vlogs हे चॅनल आहे तर त्याला नक्की subscribe करा, लाईक करा, share करा आणि दुसऱ्यांपर्यंत माझे व्हिडिओ पोचवत चला. म्हणजे आणि नुसतं subscribe करू नका, शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत येत राहील. आणि नक्की जर तुम्हाला मनापासून व्हिडिओज आवडला असेल तर आणि कुर्तीज आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा.